नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आंदोलन करत असताना एक अत्यंत महत्त्वाचं पत्र निर्गमित झालेलं आहे साधारणतः 4 तारखेला. या पत्रामध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की जोपर्यंत विद्यार्थीची अटेंडन्स जी आहे ती ऑनलाईन पद्धतीने जमा होणार नाही तोपर्यंत प्रशिक्षणार्थी बांधवांना पगार मिळणार नाही. या संदर्भामध्ये नेमक्या सूचना काय देण्यात आलेल्या आहेत, चला तर जाणून घेऊयात. विद्यार्थी मित्रांनो, आपले जे सन्माननीय मुख्य आयुक्त आहेत कौशल्य विभागाचे, त्यांच्यामार्फत या सूचना निर्गमित झालेल्या आहे आणि त्यामध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की जोपर्यंत विद्यार्थी AEBAS based द्वारे अशा पद्धतीची ऑनलाईन अटेंडन्स जमा करत नाही तोपर्यंत प्रशिक्षणार्थी बांधवांची पगार त्यांच्या खात्यामध्ये येणार नाहीये. या संदर्भामध्ये एक website दिलेली आहे. या वेबसाईटवरती तुमची जी आस्थापना असेल किंवा ऑर्गनायझेशन असेल त्यांना रजिस्ट्रेशन करायचं आहे. ही website तुम्ही नोट डाऊन करून घ्या, ही खूप महत्त्वाची website आहे. बघा, यानंतर त्यांनी काही प्रोसेस सुद्धा दिलेल्या आहेत, काही स्टेप्स दिलेले आहेत की जे आपल्याला फॉलो करायचे आहेत. त्यामध्ये सगळ्यात पहिली आहे की आपल्या ऑर्गनायझेशनला ज्या ठिकाणी आपण सध्या काम करत आहोत तर त्यांना ह्या वेबसाईटवरती जाऊन ऑर्गनायझेशन रजिस्ट्रेशन करणं हे कंपल्सरी आहे. त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर तुम्हाला एक ऑर्गनायझेशन ऑनबोर्डिंग फॉर्म हा ओपन होईल. त्यामध्ये आपल्याला दोन ऑप्शन्स दिसतील. एक महत्त्वाचं म्हणजे काय तर ऑर्गनायझेशनची डिटेल्स आणि दुसरं म्हणजे नोडल ऑफिसर्स यांच्या डिटेल्स. ही सगळी माहिती ऑर्गनायझेशनने म्हणजेच आस्थापनेने आपल्याला भरून द्यायची आहे आणि मग त्यानंतर सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. ते केल्याच्या नंतर एक टेम्पररी ID generate होणार आहे आणि मग ही जी ID आहे तर ती आपण फॉर्म भरता वेळेस जो मोबाईल नंबर दिलेला असेल म्हणजे आपल्या आस्थापनेद्वारे जो नंबर दिलेला असेल त्याच्यावरती एक मेल प्राप्त होईल, एक SMS प्राप्त होईल मोबाईल नंबरवरती आणि जो ईमेल ID दिलेला असेल त्यावरती. ही जी ID असेल तर ती टेम्पररी असेल, 2 ते 3 दिवसांसाठी असेल आणि मग ते झाल्याच्या नंतर काही माहिती सुद्धा भरून द्यायची. उदाहरणार्थ आस्थापनेचे नाव आणि त्यासमोर काही फाईल अपलोड करायची आहे, व्ह्यू आणि एक्झिट अशा पद्धतीचे ऑप्शन्स हे दिसून येतील. साधारणतः 2 ते 3 दिवसानंतर जो ईमेल आपण आधी दिलेला होता तर त्यावरती बघा असं स्पष्ट दिलेलं आहे की लॉगिन ID आणि पासवर्ड ह्या प्राप्त होईल. साधारणतः किती दिवसाच्या नंतर, 2 ते 3 दिवसानंतर. परंतु हे कधी प्राप्त होईल, ज्या वेळेला ऑर्गनायझेशन ऑनबोर्डिंग फॉर्म जो आहे तर तो डाउनलोड करावा लागेल, त्यावरती जे नोडल ऑफिसर आहेत त्यांची सही आणि शिक्का घ्यावा लागेल आणि तो फॉर्म परत पुन्हा एकदा अपलोड फाईल या बटनावरती क्लिक करून तो जो फॉर्म आपण डाउनलोड केलेला होता तर त्याला पुन्हा एकदा अपलोड करावा लागणार आहे. म्हणजे आपण म्हणजेच कोणाला आस्थापनेला. आता मला 100% खात्री आहे की सगळ्या आस्थापना हे सर्व माहिती जी आहे ते स्वतः भरत नाही, त्यामुळे अनेक वेळा प्रशिक्षणार्थी बांधवांना सुद्धा भरावं लागतं. त्यामध्ये स्पष्ट असं नमूद केलेलं आहे की जोपर्यंत ही प्रोसेस पूर्ण होणार नाही तर तोपर्यंत विद्यार्थ्यांचे जे इनव्हॉइस आहेत तर ते जनरेट होणार नाहीत. आता या संदर्भामध्ये मी तुम्हाला एक स्पष्ट दाखवतो. बघा, ही जी लाईन आहे तुम्हाला दिसत असेल की उपरोक्त प्रक्रिया पूर्ण करणार नाहीत अशा सर्व आस्थापनांमधील प्रशिक्षणार्थी बांधव जे आहेत तर त्यांची इनव्हॉइस जी आहे तर ती जनरेट होणार नाही आहे. यामध्ये स्पष्ट सूचना देण्यात आलेल्या आहेत. आणि जर या संदर्भामध्ये काही ज्या आस्थापना आहेत त्यांना जर काही अडचण असेल तर त्या संदर्भामध्ये बघा 7 तारखेला जे आहे तर त्यांनी सांगितलेलं आहे बघा 7 तारखेला एक ऑनलाईन कार्यशाळा सुद्धा या ऑनलाईन रजिस्ट्रेशनच्या संदर्भामध्ये करण्यात आलेली आहे. ती कधी आहे? उद्या ठीक 12 वाजता आहे. आणि ह्या ऑनलाईन कार्यशाळेमध्ये किंवा ऑनलाईन प्रशिक्षणामध्ये आस्थापनांनी सहभागी व्हायचं आहे आणि त्यानंतर मग प्रशिक्षणार्थी बांधवांना नेमकं कशा पद्धतीनं काम करायचं आहे किंवा त्यांची अटेंडन्स कशा पद्धतीनं अपलोड करायची आहे या संदर्भामध्ये सूचना ते देणार आहेत. आणि मग ते झाल्याच्या नंतरच प्रशिक्षणार्थी बांधवांनी त्या ठिकाणी अपलोड करायला त्यांना सुविधा मिळणार आहे, ती मुभा मिळणार आहे आणि ते त्यांना सोपं जाणार आहे. तर या संदर्भामध्ये ऑर्गनायझेशन रजिस्ट्रेशन करणं खूप गरजेचं आहे. तुम्हीही तुमच्या आस्थापनेला सांगून या संदर्भामध्ये सूचना द्या, या कार्यशाळेबद्दल सूचना द्या. हे जे पत्र आहे हे पत्राचे स्क्रीनशॉट तुम्ही घ्या किंवा मी ग्रुपवरती पाठवतोच. आणि मग हे सध्या जे पत्र आहे ते जालना जिल्ह्यामध्ये निघालेलं आहे. अशाच पद्धतीचं जे पत्र आहे तर ते महाराष्ट्र राज्यामध्ये सगळीकडेच निश्चितच या ठिकाणी अशाच पद्धतीने हे निघेल, याच्यामध्ये काही एक शंका नाही आहे. तर सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना विनंती आहे की हे पत्र व्यवस्थित वाचावं, यामध्ये ज्या दिलेल्या सूचना आहेत त्यांचा व्यवस्थित अभ्यास करावा आणि मग नंतर तुम्ही तुमचा निर्णय घ्यावा. खूप खूप धन्यवाद.